नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. पिंपळगाव काळे नागरिकांकडून कनिष्ठ अभियंता पिंपळगाव काळे यांना निवेदन, स्मार्ट मीटर तात्काळ काढण्यात यावे.
महावितरण कंपनीने ग्रामीण भागात सर्वसामान्य नागरिकांची परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवलेले आहेत. त्यांच्या पहिल्या पोस्टपेड मीटरमधले कुठलीही खराबी, कुठलाही तांत्रिक बिघाड नसताना सुद्धा त्यांना स्मार्ट मीटर बसवून दिलेले आहेत. परंतु एक एक महिन्यानंतर त्यांना साधारणतः 10-10, 20-20, 30-30, 40-40 हजार रुपये बिलं आलेले आहेत. ते बिलं सर्वसामान्य नागरिकांना झेपावणारे नाही आहेत. मोलमजुरी करून हे नागरिक आपला जीवन जगत आहेत आणि त्यांना जर अशा पद्धतीचे बिल येत असतील तर ते निंदनीय आहे. म्हणून येत्या 10 दिवसामध्ये महावितरण कंपनीने हे स्मार्ट मीटर जर बदलवले नाहीत तर आम्ही नागरिक हे स्मार्ट मीटर स्वतः काढून आम्ही महावितरण कंपनीला देणार आहोत. शासनाने हे लावलेली अघोषित सक्ती आम्ही सहन करणार नाही. शासनाच्या फायद्यासाठी लावले हे स्मार्ट मीटर हे गोरगरीब सर्वसामान्यांचे जीव घेणे ठरणारे आहेत. म्हणून आम्ही या सक्तीला बळी पडणार नाहीत. म्हणून येत्या 10 दिवसामध्ये हे जे स्मार्ट मीटर जर शासनाने काढले नाही तर आम्ही स्वतः हे स्मार्ट मीटर MSEB ला जमा करणार आहोत. कारण की गोरगरीब सर्वसामान्य लोक हे अवाजवी बिल हे सहन करणार, ते कुठून भरणार आहेत, हा सगळ्यात मोठा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. म्हणून आज त्या संदर्भात कनिष्ठ अभियंता पिंपळगाव काळे यांना लेखी निवेदन दिले आहेत आणि हा अल्टिमेटम सुद्धा आम्ही देत आहोत.